बावीस माळ्याचे भूमिपूजन केला आणि लोकांना विचार न विचारता लोकांना फाट्यावर मारलेला आहे. लोकांच्या रहिवाशांना, लोकांच्या मताला फाट्यावर मारला आदित्य ठाकरेंनी.
कामात आम्ही तोंडच बघितलं नाही, त्यांना पाहिलं पण नाही. लोकांनी, संपूर्ण लोकांनी डोळे उघडे ठेवून त्या माणसाला निवडून द्यायचं आहे देशपांडेला.
वरळीमध्ये नुकतंच राज ठाकरे यांची सभा पार पडली. खास करून वरळी विधानसभेचा मुद्दा हायलाईट करायचा झाल्यास तर मनसेचे संदीप देशपांडे या ठिकाणी आमदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये रिटेक. वरळी विधानसभेचा मुद्दा जोरदार गाजतोय. राज ठाकरे यांच्या दोन सभा वरळी विधानसभेत संदीप देशपांडे यांच्यासाठी पार पडल्यात. नेमका माहोल कसा आहे, सभेमध्ये उपस्थित करण्यात आलेले मुद्दे काय काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. सर, आपण पाहतोय राज ठाकरे यांच्या तब्बल दोन सभा वरळी विधानसभेसाठी झालेल्या आहेत. सध्या वरळी विधानसभेचा माहोल काय आहे, काय सांगणार?
वरळी विधानसभेत संदीप देशपांडे चांगल्या लेवलला प्रचार करतायत, घरोघरी जात आहेत, लांबून टाटा करून जात नाहीत. महत्त्वाचं म्हणजे ज्या गाडीत बसून जात नाहीत असे टाटा करून, लोक आवर्जून त्यांना इन्व्हाइट इन्व्हाइट करतायत घरी या म्हणून बसा, सगळं सर्वांशी संवाद साधतात, हेच महत्त्वाचं आहे लोकांसाठी.
नक्की सर, आपण कुठेतरी पाहिलं तर एकीकडे धनुष्यबाण आहे, दुसरीकडे आपण पाहिलं तर मशाल आहे आणि तिसरीकडे इंजिन. कुठेतरी हे शिवसेनेशी जोडले गेलेले आपण पक्ष पाहतोय, मात्र आता मैदानामध्ये उतरले असल्याने मतांचं विभाजन यामुळे होणार का असं दिसतं का?
नाही नाही, मतांचं विभाजन होणार नाही, मनसेला मतदान होणार. या गेल्या वर्षी जेव्हा आमदारकीला दोन हजार एकोणीसला राजसाहेबांनी उघडपणे पाठिंबा दिलेला आदित्य ठाकरेंना, पण आता ते चित्रच त्यांनी वेगळं केलं. माहीममध्ये उद्धव ठाकरेंनी जबरदस्ती उमेदवार दिला, हा राग लोक इथे काढणार, मनसेला मतदान करणार.
नक्कीच जर आपण पाहिलं तर कुठेतरी उमेदवार देण्यावरून वरळीमध्ये किंवा मागे घेण्यावरून चर्चा एका प्रकारे सुरू होती. तुम्ही ग्राउंड लेवलवर असता, तुम्हाला काय नेमकी परिस्थिती या संदर्भात जाणवते किंवा हे राजकारण तुम्हाला पटतं का हे सगळं होतं ते?
असं बघायला गेलं तर आम्हाला संदीप दादाचे कधी अपॉइंटमेंट घ्यायला लागणार पण नाही. स्वतः आम्हाला स्वतः भेटलं बस, आम्ही दिल खुश होतो आमचं.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी आमदार तुमच्यासाठी अवेलेबल होत नाही, अपॉइंटमेंट घ्यावी लागते, जसं यांनी आता मुद्दा उपस्थित केला. त्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये आदित्य ठाकरे यांनी सुरुवातीला ए प्लस वरळीचं मिशन मांडलेलं होतं, त्यानंतर आता संदीप देशपांडे यांनी देखील वरळीचं विजन जे आहे मांडलेलं होतं. काय तुम्हाला जाणवतो या दोघांदरम्यान फरक असतो?
ए प्लस वरळी म्हणजे आदित्य ठाकरेंनी फक्त ते फुटपाथला लाईट्स लावल्या, बस तीच A plus A plus Worli होती. आणि विजन वरळी जे संदीप देशपांडेंनी दाखवलं काय आहे आणि काय व्हायला पाहिजे ते सांगितलं आहे. विजन वरळीच्या क्लिप बघा तुम्ही, मी तुम्हाला पाठवतो, त्याच्यामध्ये त्यांनी वरळीचं विजन दाखवलं आहे, म्हणजे काय काय चाललं आहे वरळीत. पोद्दारमध्ये I C U नाही, म्हणजे वरळीत खरंच I C U नाही, वरळीत चांगल्या शाळा नाही आहेत ते दाखवलं आम्हाला त्यांनी. आज या प्रकल्पात ज्या त्रुटी आहेत त्या दाखवल्यात त्यांनी विजन वरळीमध्ये काय पद्धतीने पुढे काय प्रोग्रेस झालं पाहिजे ते दाखवलं.
नक्कीच आपण पाहिलं तर वारंवार जे आहे मराठी माणूस हा महाराष्ट्राबाहेर फेकला जातोय, मुंबई बाहेर फेकला जातोय असा मुद्दा वारंवार चर्चेत येतो. तर कुठेतरी वरळी बीडीडी चाळचा मुद्दा असेल किंवा वरळीमध्ये हाय राईस पण तेवढाच आहे, तर मनसे आल्यानंतर कुठेतरी यामध्ये फरक जाणवेल का, काय वाटतंय?
नाही मॅडम, फरक हा नक्कीच जाणवणार आहे, कारण का मराठी माणूस हा मुंबईत टिकला तरच मुंबई टिकणार आहे. त्यामुळे मनसेला या टायमाला मत नक्की निवडून द्यायचं आहे. संदीप देशपांडे इकडचे आमदार होणार म्हणजे होणारच.
तुमका तुम्ही काय सांगणार, काय हवा आहे सध्या वरळी विधान?
फक्त मनसेची संदीप देशपांडेंचीच हवा आहे वरळीत.
नक्कीच जर आपण पाहिलं तर वरळीमध्ये मनसे नेते संदीप देशपांडे यांचीच हवा आहे असं वारंवार इथले समर्थक आणि त्यांचं जे आहे सकारात्मक असं या ठिकाणी वातावरण दिसून येतंय. नेमका काय माहोल आहे वरळी विधानसभेचा? समोरून आदित्य ठाकरे, एकीकडे मिलिंद देवरा आहेत आणि आता मनसे नेते संदीप देशपांडे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
वरळीच्या जनतेला माहितीच पडलेलं आहे. समोर बघताय तुम्ही काय बावीस माळा सांगितला, बावीस माळ्याचे भूमिपूजन केला आणि लोकांना विचार न विचारता लोकांना फाटावर मारलेला आहे. लोकांच्या रहिवाशांना, लोकांच्या मताला फाट्यावर मारला आदित्य ठाकरेंनी आणि चाळीस माळ्याचा बिल्डिंग बांधला आहे. ह्याचा पुढे जनतेला त्रास होणार आहे, मेंटेनन्सचा त्रास होणार आहे. आणि पार्किंगचा मुद्दा त्यांनी उचलला नव्हता. दोन बिल्डिंगच्यामध्ये, दोन रूमच्यामध्ये एक पार्किंग देत होते. तर संदीप देशपांडे हे त्या मतं घेऊन, त्यांचे सभा घेऊन त्यांनी पार्किंगचा मुद्दा सॉल्व्ह करू केला आहे. वरळीच्यासाठी आहे ना खूप चांगलं काम करत आहे त्या देशपांडे. आणि आम्ही आम्ही तर सरळ सांगतो की देशपांडेशिवाय कोणच नाही, मनसेशिवाय कोणच नाही आता वरळीला.
नक्कीच नक्कीच काय सांगणार आजी, कशा प्रकारचा माहोल दिसतोय, काय वातावरण आहे निवडणुकीचं?
वातावरण भरपूर चांगलं आहे. लोकांनी डोळे उघडे ठेवून संदीप देशपांडेला निवडून द्यायचं आहे. दुसरा कोणा आजूबाजूला कुठेच लक्ष द्यायचं नाही. पाच वर्षाचा राग बाहेर काढायचा आणि निवडून द्यायचं. आम्ही पण कंटाळलो आता, संदीप देशपांडेशिवाय आम्हाला कोणीच नको.
नक्कीच आपण पाहिलं आदित्य ठाकरे हे गेली पाच वर्ष या ठिकाणचे आमदार आहेत, तर काय वाटतं त्यांचं काम पाहून एवढं पाच वर्ष?
त्यांचा कामच आम्ही पाहिलं नाही तर आम्ही सांगणार काय तुम्हाला? कामच आम्ही तोंडच बघितलं नाही, त्यांना पाहिलं पण नाही. हा, मग आम्ही काय त्यांना हे करणार? हा,
की सामान्य माणसांचे मुद्दे असतील, आता वरळी बीडीडी चाळचा मुद्दा असेल, सिद्धार्थनगर कॉलनी असेल, हे सगळे मुद्दे जे आहे मनसेकडून मांडले गेले होते. तसंच आपण पाहिलं तर जो करी रोडचा ब्रिज आहे तो मुद्दा देखील हायलाइट करण्यात आलेला होता. कुठेतरी जे आहे आम्ही करतोय, समोरून सांगण्यात आला आम्ही करतोय, तर या संपूर्ण जे आहे राजकारण पाहून नेमकं काय वाटतं मग तुम्हाला?
संपूर्ण राजकारण सगळं गलिच्छ झालेलं आहे त्यांचं. आम्हाला चांगलं आता राजकारण संदीप देशपांडे करून देणार असं ना, म्हणून लोकांनी संपूर्ण लोकांनी डोळे उघडे ठेवून त्या माणसाला निवडून द्यायचं आहे देशपांडेला.
डोळे बंद करून नाही राहायचं.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणुकीचं जे आहे बिगुल वाजलेलं आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे. वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. आता वरळी विधानसभेमध्ये सत्ता बदल होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.